राम राम भावांनो, बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi Shankar nana या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आज आपल्याला भेटायला कोण आलंय बघा. हे आहेत शेतकरी रील स्टार vilaspawar फुलंब्रीचे. यांना तुम्ही ओळखीतच असाल, कारण ते स्टार आहेत आणि ते आज आपले हा आमच्या हिशोबाने तुम्ही स्टारच आहेत.
नाही हो स्टार.
तर ते आज आपल्याला भेटायला आले. शेतकऱ्याच्या ज्वलंत आणि जिवंत विषयावर बोलणारा आपला हक्काचा माणूस आहे. तर भाऊ, तुम्हाला मला भेटून तुम्हाला कसं वाटलं?
अरे बाप, तर ते काही सांगायचेच विषय नाही, पण अं, गावठी नाना ह्या नावातच एक युनिकपणा आहे आणि त्याच्याकडं माणसाच्या नावातच युनिकपणा असल्यामुळं त्यांच्याकडे आकर्षित होतो माणूस. एक दोन तीन महिन्यापासून आमची ओळख झाली आणि खूप अं, भेटायची इच्छा होती. मी दोन दिवसांना पुण्याला होतो आणि पुण्याहून येता येता आवर्जून नानाला फोन केला, म्हटलं नाना तुम्हाला भेटायचं आहे. आवर्जून इथं अं, त्यांच्या फाट्यावरती उतरलो, भेटून खूप भारी वाटलं. आणि नाना जे बोलतात आणि अं, विशेष म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत नाना इतकी जेवढी रोखठोक भूमिका जर कोणी घेतली असेल तर ती फक्त नानांनी घेतली. कुणालाही न घाबरता, कुणाचीही भीडभाड न ठेवता सरकारला त्यांनी पद्धतशीर आणि व्यवस्थित त्यांच्या अं, भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे.
नाही, घोडा लावला आणि आपला आपला घोडा आपण हौस म्हणून नाही पाळलेला, त्याला उडायचं शिकवलेलं आहे.
अं, बरं ठीक आहे, घोडा लावला. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, खूप खूप भाऊ तुमचे धन्यवाद.